धुळे पोलिसांची धाडसी कारवाई, बेचाळीस लाखांचा गांजा जप्त, अवैध धंद्यांच्या मुळावर घाव. सहाशे पाच किलो गांजाची आंतरराष्ट्रीय बाजारात बेचाळीस लाख पस्तीस हजारांचा गांजा जिल्हा पोलिसांनी जप्त केलाय. धुळे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखाली धुळे पोलिसांनी धाडसी कारवाई करत शिरपूर तालुक्यातील चिलारे गावाच्या शिवारात तब्बल बेचाळीस लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा सहाशे पाच किलो गांजा जप्त केलाय. स्थानिक गुन्हे शाखेच्या सतर्क पथकाने गोपनीय माहितीच्या आधारावर केलेल्या या धाडसी कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्यांच्या गोटात खळबळ माजली आहे. या प्रकरणी पोलिसांनी प्रमुख आरोपी रवींद्र गणेश पावरा याला बेड्या ठोकल्या असून या नेटवर्कमधील इतर सदस्यांचा शोध सुरू आहे. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या अचूक माहितीनुसार रवींद्र गणेशा पावरा हा चिलारे गावाच्या टिटवा रोडवरील शेतातील घरात मानवी मेंदूवर गंभीर परिणाम करणारा अंमली पदार्थ गांजा मोठ्या प्रमाणात साठवून त्याची विक्री करण्याच्या तयारीत होता. या माहितीची खातरजमा केल्यानंतर पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या विशेष पथकांची स्थापना केली आणि अत्यंत गुप्तपणे या भागाची नाकेबंदी केली. नियोजित वेळेनुसार पोलिसांनी धाडसी कारवाई करत सापळा रचून छापा टाकला आणि रवींद्र गणेशा पावरा याला रंगेहात पकडले. त्याच्या घरात केलेल्या तपासणीत हिरवट पाला, बिया आणि मिश्रित स्वरूपातील तब्बल सहाशे पाच किलो गांजा आढळून आलाय, ज्याची आंतरराष्ट्रीय बाजारात अंदाजे किंमत बेचाळीस लाख पस्तीस हजार रुपये आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून गांजा आणि इतर संबंधित साहित्य जप्त केले. आरोपी रवींद्र गणेशा पावरा, राहणार चिलारे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे याच्या विरुद्ध पोलीस हवालदार आरिफ रमजान पठाण यांच्या फिर्यादीवरून शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुंगीकारक औषधे, द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीच्या कठोर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या मोठ्या धाडसी कारवाईमुळे परिसरातील अवैध गांजा विक्रीच्या साखळीला मोठा धक्का बसलाय. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या प्रभावी मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या संयुक्त पथकाने ही उत्कृष्ट धाडसी कारवाई केली आहे. या पथकातील सर्व सदस्यांचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अभिनंदन केले.
स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पवार यांना अशी एक माहिती मिळाली होती की शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत रवींद्र गणेश पावरा याच्या घराच्या मागील शेतामध्ये त्याने काही गांजा सदृश पदार्थ लपवून ठेवलेला आहे. त्या ठिकाणी लोकल पोलिसांची मदत घेऊन आपण रेड केली असता एकूण सहाशे पाच किलो हा गांजा आपण हस्तगत केलेला आहे. त्याची जी बाजाराची किंमत आहे ती बेचाळीस लाखापेक्षा जास्त आहे. सध्या हा आरोपी फरार आहे, त्याचा शोध चालू आहे. त्याला अटक करून लगेच पुढील कारवाई करण्यात येईल.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, धुळे.